शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी Nashik विभागीय पतसंस्था फेडरेशनच्या कार्यकारिणीची निवड करण्यात आली. सदर बैठकीस महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष माननीय श्री काकासाहेब कोयते, मल्टीस्टेट पतसंस्थेचे अध्यक्ष सुरेश मामा बावळे उपस्थित होते. सर्वानुमते Nashik विभागीय पतसंस्था फेडरेशनची कार्यकारिणी निवड करण्यात आली. अध्यक्ष म्हणून श्री वसंत लोढा अहमदनगर, उपाध्यक्ष श्री गोपाळ पाटील Nashik, कार्याध्यक्ष गोविंद अग्रवाल जळगाव, महासचिव वसंत कवाडे अहमदनगर, सचिव समीर जैन नंदुरबार, तर संचालक म्हणून श्री नंदकुमार खैरनार, श्री मधुकर नवले, सौ सुशीला विठ्ठल नवले, सौ धनलक्ष्मी हजारे, श्री प्रकाश गवळी यांची निवड करण्यात आली. यावेळी माननीय श्री काकासाहेब कोयते आपले मनोगतात म्हणाले की, विभागीय पतसंस्था फेडरेशनच्या माध्यमातून ग्रामीण व शहरी भागातील छोट्या पतसंस्थांना मदत व्हावी व सहकारी चळवळीस चालना मिळावी अशी आमची अपेक्षा आहे. तसेच नवनिर्वाचित संचालक मंडळातील सर्व पदाधिकारी व संचालक सहकाराबरोबरच वेगवेगळ्या क्षेत्रात नावलौकिक मिळवलेले असल्याने त्यांच्या अनुभवाचा फायदा विभागातील सहकारी चळवळीस नक्कीच होईल असा आमचा आत्मविश्वास आहे. यानंतर श्री काकासाहेब कोयते व श्री सुरेश मामा वाबळे यांच्या हस्ते नवनिर्वाचित पदाधिकारी व संचालकांचा सत्कार करण्यात आला. तसेच त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.